हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई, शत्रु पोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की, सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सद शिक्षा और सद विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्रता पुनः बनेगा लक्ष्य ही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारत ये रहना चाहिए. देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारत ये रहना चाहिए. नमस्कार, सुप्रभात मंडळी. 90.4 FM आणि अखिल भारतीय पूर्वसैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम आपण जुळत आहोत, ज्याचं नाव आहे बात मन की, सैनिक और परिवार की. आज आपण एक नवीन अँगल, एक नवीन पद्धतीनं आपण सैनिकाच्या जीवनाकडे प्रकाश टाकत आहोत. आपण नशिबान आहोत की आपल्या स्टुडिओमध्ये आज आपल्याकडे वीरपत्नी सौ सुनीता विजय मोरे आणि त्यांचा मुलगा वैभव मोरे आपल्याकडे उपस्थित आहेत. तुमचं स्वागत आहे ताई, तुझं स्वागत आहे Vaibhav. Welcome to this studio. आपण ह्या कार्यक्रमाद्वारे सैनिकांच्या जीवनाबद्दल सगळ्या सोसायटीला सांगणार आहोत की सैनिक जीवन कसं असतं, त्याच्यात चांगल्या गोष्टी काय आहेत किंवा चॅलेंजेस काय असतात. आयुष्य जन्माला आल्यानंतर आयुष्य कसं जगायचा चॉईस असतो आणि आर्मी नेव्ही air force मध्ये जेव्हा जॉईन होतो आपण, एक चॉईस व्हॉलंटियर म्हणून जातो आपण की आवड आहे मला देशासाठी काहीतरी करायचंय. तर पहिला प्रश्न मी तुमच्याकडून जाणून घेतो, तुमचं लग्नाआधीचं आयुष्य आणि लग्नापर्यंत ह्याच्याबद्दल जरा आम्हाला सांगाल का?
नमस्कार, मी वीरपत्नी सुनीता विजय मोरे. मी कुमारी सुनीता सिधू वाघमारे माहेरचं नाव. माझे पप्पा सिधू येदू वाघमारे शिक्षक होते. आई माझी ग्रामपंचायत सदस्य होती. 15 वर्ष निवडून आली उमदी येथे जत तालुक्यात. माझं पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण उमदी येथेच झालं. नंतर दहावीची बोर्डाची परीक्षा 2004 साली दिली मी आणि दहावीत माझा एक विषय गेला गणित.
ओके,
परत विषय हे केला पण गणित विषय काही निघलाच नाही माझा.
बर बर,
परत 2006ला ह्यांनी मला बघायला आले.
अच्छा,
त्यांची 2 महिन्याची सुट्टी होती आणि त्यांनी फक्त 10 दिवस राहिले होते सुट्टी संपून.
ओके
मग मला बघायला आले त्यांनी, बघायला आले, पसंत केलं.
ओके,
आधी सासुसासरे आले, ह्यांनी आले. 8 दिवसातच लग्न ठरलं.
बर, अरे बापरे,
आणि म्हणजे फौजीविषयी वगैरे मला असं सैनिकाविषयी काही माहित नव्हतं.
बर
फक्त माझी आईच एकटी आमच्या म्हणजे गल्लीमध्ये शिकलेली होती, त्यामुळे सर्वांचे पत्र आईच लिहित होती त्यावेळेला.
बर बर, अरे वा,
आणि एकच आर्मीमध्ये होते आणि त्यांची मिसेस आमच्या आईकडे यायची पत्र लिहायला.
अच्छा,
मग आमची आई पत्र लिहून द्यायची त्यांना, मग ते पाठवायचे.
असं असं,
मग एवढंच आर्मी विषयी माहित होतं की ते तिकडं असतात, 6 महिन्यातून 2 महिन्याच्या सुट्टीवर येतात असं वाटलं होतं.
हां हां,
मग माझं
अच्छा अच्छा. मग हे विजयजी कुठल्या गावचे होते?
कवठे महांकाळ.
अच्छा, हो, कवठे महांकाळचं एक फार महत्वाचं स्थान आहे आर्मीच्या लाईफमध्ये, कारण खूप जण कवठे महांकाळमधले आर्मीमध्ये, air force मध्ये आणि नेव्हीमध्ये सर्व्हिस करतात. त्यामुळे ते कवठे महांकाळचं एक स्पेशालिटी आहे sangli जिल्ह्यामध्ये की त्यांच्या घरटी एखादा तरी असतोच आर्मी नेव्ही air force मध्ये.
हो
बरं, मग लग्न पसंत पडलं तुम्ही?
हो, पसंत पडलं त्यांना.
ओके, अच्छा,
फक्त म्हणजे सासरे बघायला आले त्यावेळेला ह्यांची 10 दिवसाची सुट्टी होती. मला अगोदर 2 स्थळ आले होते शिक्षकांचे, पण त्यांनी त्यावेळेला हुंडा सोनं वगैरे मागत होते. त्यावेळेला पप्पांची परिस्थिती नव्हती की एवढं सोनं आणि हुंडा द्यायचं.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर,
मग सासऱ्यांनी ह्यांची 10 दिवस सुट्टी संपल्यामुळे त्यांना म्हणजे लग्न करायचंच होतं त्या सुट्टीत. त्यामुळे सासरे म्हणले की आणि मुलगी आणि नारळ द्या फक्त, आम्हाला काहीच नको.
अच्छा अच्छा अच्छा,
मग पप्पा आमचे खुश झाले की काहीच नको म्हणतात आणि सरकारी सर्व्हिस आहे आणि आर्मीत आहे, त्यामुळे काही काळजी करण्यास काही नाही, आपण ठरवूया म्हणले.
ओके, चांगलं केलं, अच्छा,
मग सगळे बैठक झाली, ठरवलं.
आणि मग 8/6/2006 रोजी लग्न झालं.
8 जून 2006 साली.
हा.
बरं, त्यावेळी ह्यांची सर्व्हिस किती झाली होती विजयजींची?
त्यावेळेला 2004 ला भरती झाले होते ते.
अच्छा, कुठल्या MLI मध्ये?
नाही, महारेजिमेंटमध्ये.
महारेजिमेंट, ओके.
13 महारेजिमेंटमध्ये.
ओके ओके, ते फार फेमस आहे वॉरमध्ये, जबरदस्त रेजिमेंट आहे ते.
दोन हो,
ओके, बरं बरं.
4 ला
त्याबद्दल काही तुम्हाला माहिती आहे का महारेजिमेंट, किंवा तुम्ही असं?
महारेजिमेंट त्यावेळेला काहीच माहित नव्हतं.
नाही, बरोबर, त्यावेळी तर लहानच होतो तुम्ही आणि काहीच कल्पना नसते ना.
हो. हा, त्यामुळे
ओके, एकदम सिव्हिल लाईफमधून आर्मी लाईफमध्ये जायचं.
हा, म्हणजे एवढं काय माहितच नव्हतं मला. मी चौथीत असताना आम्हाला बॉर्डर पिक्चर दाखवलेला की म्हणजे आर्मीचं जीवन काय असते.
खरंय की खरंय. हा हा हा, बरोबर. आपल्याला जनरली माहिती पिक्चरमधूनच कळते, बाकी असं समजत नाही.
हो, मग ते बॉर्डर पिक्चर वरून थोडंसं माहिती होतं.
बरं बरं बरं.
मग लग्न झालं 8/6/2006.
6ला. ओके, बरं बरं.
कवठे महांकाळमध्येच इथं झालं.
अच्छा,
दोघे दीर आहेत, दोघी जावा, सासू सासरे असा परिवार होता.
बर.
शेती आहे.
अच्छा,
छान म्हणजे एकदम सुरळीत छान चालला होता संसार असा.
वा वा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. मग हे बॉर्डरवर असायचे नेहमी?
हो, त्यावेळेला राजस्थानला होती यांची पोस्टिंग.
ओके, बरोबर.
मग लग्न झाल्यावर 8 दिवसातच यांनी गेले सुट्टी संपल्यावर.
अरे अच्छा,
मग जाताना सासू सासरे वगैरे सर्वजण रडत होते.
हा बरोबर आहे.
मी म्हणायचे पुरुष कधी रडतेत का, ह्यांनी पण रडत होते. मी हसत होते, म्हणजे का रडतेत ही चाललेत तर, एवढं म्हणजे काय विशेष वाटलं नाही.
अच्छा, हा हा, बरोबर आहे, बरोबर. हा हा, खरंय खरंय.
परत गेल्यावर 6 महिने काही आलेच नाही. पत्र वगैरे यायचं यांचं, त्यावेळेला फोन नव्हता.
अच्छा, पत्र रेग्युलर यायचे.
आणि हो, पत्र 8-15 दिवसाला यायचे.
अच्छा, बरं बरं.
मी इकडून पाठवायचे, त्यांनी पाठवायचे.
हा हा, बरोबर आहे. तुम्हाला मिस करत असतील ते.
मग हो, मग शेतात आम्ही राहायचो.
हा हा,
फोन यायच्या वेळेला गावात यायचं, फोनची वाट बघायचं.
अच्छा,
म्हणजे ह्या तारखेला फोन करणार आहे म्हणून पत्रात लिहायचे त्याने.
असं असं, बरोबर.
मग त्यावेळेला यायचं, काय काय वेळेला फोन यायचं नाही, मग <laughs> नाराज होऊन जायचं शेताकडे.
नाराज. हा, खरंय खरंय. 2004 साली ते जॉईन झाले हो ना?
हो, 2004 ला.
6-6 2 वर्षांनी लग्न झालं, म्हणजे अगदीच यंग असतील, अगदीच यंग असतील.
हो, 26 वयच होत
त्यांचा बॅकग्राऊंड सांगाल का विजयजींचा?
त्यांचं. म्हणजे कवठे महांकाळमध्येच त्यांचा जन्म झाला.
ओके
मराठी शाळेला पहिली ते चौथी आणि पाचवी ते दहावी बॉईज हायस्कूलला शिक्षण झालं.
ओके ओके,
परत 11वी 12वी कॉलेज केलं त्यांनी.
असं असं.
आणि फार गरीब परिस्थिती होती. म्हणजे सासरे कारखान्यात होते, पण सासूबाई पण आमची म्हणजे दुसऱ्यांच्या शेतात काम वगैरे करत होते, असं का जात होते.
हां हां, हो हो. अरे बापरे, बरं बरं, खूपच चॅलेंजिंग आहे.
मग ह्यांनी पण शिक्षण म्हणजे काम करूनच ह्यांनी शिक्षण पूर्ण केलं होतं.
हां हां, खरंच खरंच गरीब परिस्थिती.
फार म्हणजे फार गरीब परिस्थिती होती. पण
एक सांगतो ताई, आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये किंवा air force मध्ये तुम्ही किती श्रीमंत आहात किंवा कुठल्या शहरात राहता का, किती डिग्री आहेत, ह्याला महत्व नाहीये.
हम्म हम्म हम्म
तुम्ही कसे आहात, आता हा वैभव आहे, त्याची पर्सनॅलिटी कशी आहे, त्याचे वडील काय होते, काय करत होते, किती शिकलेले होते, आई काय शिकलेली, काही महत्वाचं नाहीये.
हम्म
वैभव कसा आहे, त्याची पर्सनॅलिटी कशी, ती जिद्द आहे का, ती जिगर आहे का, करू शकतो का, हे महत्वाचं.
हम्म हो.
आणि एका कार्यक्रमात सांगितलं होतं की पैसे द्यायचे नाहीत. आणि कसं माहिती का की शेवटी पर्सनॅलिटीला थोडा आता आपण वाटतं आपण जरा ब्रेक घेऊया.
90.4 Green FM. सुनो ग्रीन रहो एवरग्रीन.
नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहोत बात मन की सैनिक और परिवार की हा कार्यक्रम 90.4 green FM आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत याच्या संयुक्त विद्यमाने प्रस्तुत करत आहोत. मी veteran group captain Shrikant Balkrishnarao Walwadkar आपलं सर्वांचं परत सहर्ष स्वागत करत आहे. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण आपल्या स्टुडिओमध्ये वीरपत्नी सौ सुनीता विजय मोरे आलेले आहेत, त्यांच्याबद्दल लग्नापूर्वीच त्यांचं माहिती करून घेतलेलं आहे, आयुष्य कसं होतं. संदेसे आते हे एक सुंदर गाणं आहे आणि त्याच्यावरच आमच्या सैनिकांच्या पत्नी त्यांचं ते न्यूट्रिशन ते आहे. पत्र आलं की आनंद असतो, पत्र नाही आलं की वाईट वाटतं. या सगळ्या अप्स अँड डाऊन्समध्ये आयुष्य पुढे जात असतं आणि तो सैनिक बॉर्डरवर देश सेवा करत असतो. शेवटी देश महत्वाचा आहे आपल्या सर्वांसाठी. ताई, परत तुमच्याकडे येतो.
नमस्कार.
नमस्कार. लग्नानंतर एकदम आयुष्य बदललं असेल, म्हणजे उमदीपासून ते कवठे महांकाळापर्यंत, आणि त्याच्याबद्दल सांगाल का?
हो. हा. आणि परत 6 महिन्यानंतर सुट्टीवर आले.
ओके.
दिवाळीला आले परत.
बर,
परत 2 महिन्याची सुट्टी. आम्ही शेतात राहत होतो, सासू सासरे, मी, द्राक्षाची बाग होते, म्हशी पण होत्या, ते सर्व करत होतो.
बरोबर. अरे वा,
मग ह्यांनी सुट्टीवर आल्यानंतर गावातलं घर होतं, ते गावात आम्ही राहायला यायचो.
अच्छा अच्छा, बरं.
खूप छान, म्हणजे फार प्रेमळ होते, स्वभाव पण खूप चांगला होता एकदम.
हो हो,
कधी असं असं म्हणजे रागराग भांडण वगैरे असं कधीच काही नाही, एकदम छान स्वभाव.
हां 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 हां, बरोबर आहे, बरोबर. अतिशय चांगलं आयुष्य चाललेलं होतं.
हा.
म्हणजे एक अजून सांगतो सर्वांना माहितीसाठी की युनायटेड नेशन्स ही जी संस्था आहे तर त्याचा भारत सभासद आहे.
हा.
तर या सभासदांमध्ये असं ठरतं, एखाद्या ठिकाणी काही सिव्हिल वॉर सुरू असेल किंवा तिथं कंट्रोल ठेवण्याची आवश्यकता असेल तर प्रत्येक मेंबर सदस्यांना, देशांना ते विचारतात की तुमच्याकडून आम्हाला आर्मी मिळेल का, air force मिळेल का, नेव्ही मिळेल का. ह्याला United Nations peace keeping force म्हणतात. ही आवश्यकता असते की त्या ठिकाणी माणसाचं आयुष्य महत्वाचं आहे आणि त्या ठिकाणी तुमच्या भारताकडून आम्हाला एवढे सैनिक पाहिजेत किंवा एवढे एक रेजिमेंट पाहिजे, ते सांगतात. त्याप्रमाणे आपण ऍक्सेप्ट करतो आणि एक जबाबदारी माणुसकीच्या दृष्टिकोनातून भारत देश आपले सैनिक तिथं पाठवतात. तर अशाच एका मोठ्या कामगिरीवर सुदानमध्ये सिव्हिल वॉर चाललं होतं, अतिशय वाईट परिस्थिती होती आणि त्या ठिकाणी शांतता राखण्यासाठी युनायटेड नेशन्स शांती सेनेमध्ये महारेजिमेंट अतिशय सैनिक अगदी जबरदस्त आहेत. त्यांच्यामध्ये त्यांचे जे गुण आहे, त्यांचे जे फायटिंग नेचर आहे ते अल्टिमेट आहे. म्हणजे first world war, second world वॉरमध्ये यांनी ब्रिटिश आर्मीतर्फे युद्ध लढलेले आहे. त्यांची खूप त्यांना
अवॉर्ड्स पण मिळालेले आहेत. अशा रेजिमेंटमध्ये पहिल्यांदा सिलेक्शन होणं सोपं नाही आणि त्यातून मग त्यांना महारेजिमेंटतर्फे त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही सुदानला जायचं, बरोबर आहे, दक्षिण आफ्रिकेमध्ये. तर त्यामध्ये पूर्ण विजयराव पण तिथं गेले. अतिशय यंग, किती 25-26 वय असेल, 26 वय असणार आहे.
हा सर.
अतिशय यंग एजमध्ये त्यांना तिकडे पाठवण्यात आला. पुढची आपण गोष्ट ऐकूया ताईंच्याकडून.
परत सुट्टीवरून येऊन गेले. मला परत 2007ला मुलगी झाली.
बर.
9 महिने 10 दिवस झाले होते, तरी पण ते बाळ म्हणजे मरूनच पोटातून आलं.
ओ हो, असं
त्याच दिवशी त्यांनी बसलेले गाडीला, ते मुलाला आम्ही हे करून शेतात हे केलं होतं.
असं असं, बरोबर. हां हां,
आणि नेमकं त्या दिवशी म्हणजे 12ला आले आणि सकाळी आम्ही 9ला हे केलेलं होतं. मग फार त्यांना वाईट वाटलं अचानक असं समजलं.
ओ हो, असं असं, खरं आहे की. आणि वडिलांचं मुलीबद्दल फार प्रेम असतं. मला दोन मुली आहेत, मी म्हणतो ना की मुलगी म्हणजे वडिलांसाठी देवाचे आशीर्वाद असतात.
फार हा गेली असं फार दुःख, म्हणजे फार वाईट वाटलं मला पण, म्हणजे फार त्रास झाला त्यात, फार टेन्शन मध्ये होतो.
बिचारी मुलगी गेली ती, वाईट वाटलं असणार. खरंय की, खरंय, खरं. लक्ष्मीचा अवतार. बरोबर आहे, बरोबर, खरंय खरंय.
परत 2 महिने सुट्टीवर थांबून परत गेले.
अच्छा, हो, बरं बरं,
परत आमचा पत्रव्यवहार, फोन वगैरे हे चालू होतं. आणि परत त्यांनी 2009ला जानेवारी महिन्यात महाशिवरात्रीला कवठेमहांकाळची यात्रा चालू असते, त्यावेळेला सुट्टीवर आले.
अच्छा,
मग 2 महिन्याच्या सुट्टीवर होते.
ओके,
त्यावेळेला फार त्यांना आनंद झाला की साऊथ आफ्रिकेला मला युनायटेड नेशनमध्ये एवढ्या लवकर संधी मिळाल्या सुनीता, आणि तिकडं पगार पण 80,000 आहे बघ, मी खूप खुश आहे.
बरोबर आहे, बरं, हो हो हो,
आणि आमचं फार साधं घर होतं.
बरोबर,
तिकडून आल्यावर आपण बंगला बांधूया आणि छान घर वगैरे बांधूया असं फार खुश होते.
अच्छा अच्छा, हां हां हां,
आणि 2 महिने सुट्टीवर जाऊन गेल्यावर मी प्रेग्नेंट राहिली वैभवच्या वेळेला.
अच्छा अच्छा, ओके, बरं बरं,
मग मी त्यांना फोनवरनं सांगितलं असं असं, म्हणले ठीक आहे, म्हणले पहिलं बाळ आपलं असं असं झाले तर ह्या वेळेला तर व्यवस्थित काळजी घे, व्यवस्थित बाळ जन्माला यायला पाहिजे असं ते बोल.
अरे वा, खुश, हो हो, बरोबर, हां हां.
पण साऊथ आफ्रिकेला गेले.
किती दिवस होते सुदानमध्ये त्यांची पूर्ण रेजिमेंट?
सुडानला त्यांनी 6 महिन्यासाठी गेले होते.
अच्छा, ओके,
ते 2009ला गेले होते. सप्टेंबर महिन्यात येणार होते परत ते.
अच्छा,
मला 5व्या महिन्यातच पहिली मुलगी वारल्यामुळं मला आईनं काय केलं, 5व्या महिन्यातच येऊन मला माहेरी घेऊन गेली चोळी करून.
असं, अच्छा अच्छा, बरोबर, काळजी घ्यायला बरोबर, हो हो, बरोबर आहे,
पहिलं बाळ वारले, मग दुसऱ्यांदा तर व्यवस्थित होईल म्हणून मग मला उमदीला नेलं. परत 2 महिने मी माहेर राहिली.
असं असं, अच्छा,
माझा फोन यायचा सारखा, मी त्यात ते व्होडाफोनचं कार्ड घातल्यानंतर साऊथ आफ्रिकेला फोन लागायचे, त्यांचा फोन यायचा परत 12 का 14 अंकी नंबर असतो तिकडचा.
अरे वा, बरं बरं, अच्छा अच्छा, हो हो, बरं,
त्यावेळेला 7वा महिना होता मला. म्हणजे रोज त्यांनी फोन करून 2 दिवसाला 3 दिवसाला फोन करून सांगायचे की म्हणजे व्यवस्थित बाळाची काळजी घे, पहिल्यांदा सारखं रोज रोज तेच, आणि ऍपल खात जा वगैरे असं.
हां हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे, हा हा,
मग आमच्या शेजारीच ते ऍपल विकणारे मावशी होत्या.
अच्छा
आणि 7वा महिना होता, मी असं मोबाईल घेऊन उठायला लागले होते, तो फोन आला. मग मी म्हटलं हॅलो गुड मॉर्निंग म्हटलं.
अच्छा, हो,
आणि म्हणजे ते बोलत नव्हते, दुसरे साहेब होते की ते म्हणले आप विजय मोरे की कोण बोल रही हो.
बरं बरं, हां हां
मी म्हटलं मैं उनकी पत्नी बोल रही हूँ. तर ते म्हणले आपके घर में बडा कोण है उनके पास फोन दीजिए म्हणले.
अच्छा, ओके.
त्यावेळेला सासू सासऱ्यांविषयी पण विचारलं त्यांनी. मी म्हटलं माहेरी आले सर मी, आणि काय झालं म्हटलं त्यांचा फोन आहे, मग तुम्ही कोण बोलताय, ते कुठे आहेत असं म्हणत होते.
हा हा हा. होय होय, बरोबर आहे.
नाही आम्हाला थोडी माहिती पाहिजे म्हटले.
अच्छा अच्छा, बरोबर. असं, बरं.
आपके घर में बडा कोण है उनके पास फोन दीजिए म्हणले.
अच्छा, मग वडिलांना.
आणि हा भाऊ होता आणि म्हणजे पप्पा पण माझे एप्रिल महिन्यातच वारले असं झालं.
अच्छा. ओ हो, ओ सॉरी, ओके, बरं बरं.
हा, मग यांनी साऊथ आफ्रिकेला गेले आणि एक महिन्यातच पप्पा पण वारले माझ्या अटॅक आला.
ओ बरं बरं, असं.
आई, मी, भाऊ, भाऊजा आम्ही उमदीत राहत होतो.
अच्छा, चौघेजण, हो बरोबर.
हा, आणि 7व्या महिन्यात असा फोन आला आणि म्हणजे घट बसलेले दसऱ्याच्या टायमालाच, आणि घट बसलेले म्हणजे दुसरा दिवसच होता.
हो, अरे बापरे, बरं बरं. हां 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 हां.
त्यात असा फोन आला. मग मी दादाकडे फोन दिला, तर दादा फोन घेऊन असा लांबच पळत गेला.
अच्छा, बर.
म्हणलं ही फोन का घेऊन चाललाय, काय झालं? तर त्याला त्यांनी काहीतरी सांगितलं.
असं असं.
मी म्हटलं ही माझ्याकडे फोन देना, म्हटलं काय झाले कुणास ठाऊक. म्हणलं 2 दिवस झाले म्हणजे त्यांचा माझ्याकडे फोनच देणार म्हटलं, काय झालं म्हटलं.
ओ हो, बरं बरं. हां हां हां.
फार म्हणजे बेकार अवस्था होती. अगं काय नाही, तुझ्या नवऱ्याचा जरा ऍक्सिडेंट झालाय.
हां हां.
म्हटलं झाला तरी बोलता येते की, म्हटलं ती मी फोन लावते. तर त्या साहेबांनी सांगितलं होतं माझ्याकडे अजिबात फोन देऊ नका म्हणून.
बरं बरं. हां हां.
तो माझ्या काका काकू शेजारीच राहत होते, त्यांच्याकडे फोन ठेवलेला त्यानं.
असं असं, बरं बरं.
मला 8 दिवस त्यांना म्हणजे विमानानं आणायला 8 दिवस मला कळू दिलं नव्हतं. पण 8 दिवस सगळे नातेवाईक यायचे, पोरगी गरोदर आहे असं बघायचे माझ्याकडं खालून वरपर्यंत आणि जायचे.
असं असं. हां हां.
मी म्हणायचे माझ्या येतात आणि माझ्याकडं असं का बघून जाते तसं वाटायचं.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
म्हणजे 8 दिवस समजू दिलं नाही. मी फोन रात्रीचं 2ला उठून मी म्हणजे फोन लावला तर ते साहेबांनीच उचलला. मग त्यांनी मग भावाला कळले की फोन आपने घर में क्यों रखा, वो प्रेग्नेंट है कुछ तो म्हणजे असं त्यांना म्हणलं.
अच्छा. हां, डिस्टर्ब नाही का. हम्म, हम्म. हे एक आयुष्यातला निराळा अनुभव असतो.
भावानं फक्त सांगितल्यात की ऍक्सिडेंट झालेला आहे म्हणून.
असं असं, बरं बरं.
मग त्यावेळेस सगळे देवाला गल्लीतले सगळ्यांनी प्रार्थना केली देवीला की व्यवस्थित सुनीताचा नवरा परत यावं, की दुसरं कुणीतरी असावं असं वाटायचं.
हां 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 हां. बरोबर. हां हां.
त्यावेळेला मी म्हणायची सगळी असं का म्हणायला लागले, तेवढं जास्त तर लागलं नसेल का, काय आयसीयू मध्ये आहेत का, काय झालंय असं वाटायचं.
बरोबर आहे. खरंय खरंय खरंय.
म्हणजे
आणि मन चिंते ते वैरी न चिंते, मन बराच चिंता करत राहतं.
हा फार म्हणजे फार बेकार.
हां हां हां
8 दिवस असं मला जेवण, मी म्हणायचे मी त्यांच्याशी बोलायचे मी जेवणच करत नाही.
हां.
सगळ्या बायका जेवण घेऊन यायच्या आणि तू जेव, पोटात बाळ आहे असं म्हणायचे सगळे जण.
हो हो, बरोबर आहे, बरोबर. ती एक जबाबदारी आहे, सांभाळायची असते.
हा
बापरे, अतिशय भावनावश गोष्ट आहे ही. 7 महिन्यांची प्रेग्नंट ताई, बाळपोटामध्ये, निरोप येतो की तुमच्या पतींचा देहांत झालेला आहे, शहीद झालेले आहेत ते. या दृष्टिकोनातून विचार केला अतिशय इमोशनल गोष्ट आहे आणि ह्यांना त्रास होऊ नये या स्थितीमध्ये, बाळावर त्याचा परिणाम होऊ नये म्हणून सगळे प्रयत्न करत, भाऊ प्रयत्न करत होता, आई वडील प्रयत्न करत होते, परंतु शेवटी हे रियालिटी आहे, सैनिकाची ही रियालिटी आहे. परंतु माझ्या दृष्टिकोनात किंवा सैनिकाच्या दृष्टिकोनात बघितलं तर मी म्हणतो की मला नाही करता आलं, हे दुर्दैवी आहे. देशासाठी आत्मसमर्पण करण्यासारखी दुसरी महत्वाची चांगली गोष्ट आयुष्यात नाही. आयुष्याला अर्थ जो येतो ना, गोष्टीतून येत असतो. वाईट वाटतं, स्वाभाविक आहे, ओके. परंतु जेव्हा माझा एक शिपाई सियाचीन ग्लेशियरवर बंदूक घेऊन रात्री 12 वाजता -60 डिग्री टेम्परेचरमध्ये उभारतो ना, एक समाधान आहे, काहीतरी करो यार आयुष्यात, कुछ तो कर रहे हैं, हे आहे. परंतु त्या कॉईनची दुसरी बाजू म्हणजे माझी फॅमिली, त्यांच्यावर आकाश कोसळतं. अतिशय इमोशनल गोष्ट, अतिशय म्हणजे आयुष्यभराचं नुकसान झालेलं आहे. तर ही एक निराळी बाजू आहे सैनिकाच्या आयुष्याची. पण एक महत्वाची गोष्ट म्हणजे Indian air force, Indian army, Indian navy हे अशा सर्व्हिसेस आहेत ज्या ठिकाणी व्हॉलंटियर आहे मी, मला करायचं आहे, मला कोणी रोखू शकत नाही. हे जे आहे ना, म्हणून ह्याचं महत्व जास्त आहे. जगामधला सगळ्यात मोठी volunteer armed forces of India हे जगातले मोठी आहे. समाधान आहे, अभिमान आहे. ओके, तुम्ही वीरपत्नी आहात, त्याचा आम्हाला कौतुक आहे, म्हणजे तुम्ही sangli चं प्राईड आहात. पण एक आहे, जीवनाचं महत्व करायचं असेल ना, मृत्यूला टच करून किस करून परत यायला ना, तर कळते जीवन फार महत्वाचं आहे. Don't waste the life, waste नाही करायचं. तर पूर्व जाण्यापूर्वी आता एक आयुष्य बदललं, त्या आयुष्य बदलण्यासाठी आपण थोडासा एक ब्रेक घेऊया.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
नमस्कार मंडळी, 90.4 green FM आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसारित होणाऱ्या या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की, ह्याच्यामध्ये आपण आजच्या एपिसोडमध्ये आपले चीफ गेस्ट आहेत वीर पत्नी सौ सुनीता विजय मोरे. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बघितलं होतं की सुदानमध्ये ते गेले आणि बरेच त्यांच्या आयडियाज होत्या, हे करायचं, घर बांधायचं, फायनान्शियल कंडिशन इम्प्रूव्ह होते, एक चांगलं जीवन आपल्याला द्यायचं आपल्या पत्नीला, आपल्या मुलाला, या उद्देशाने ते गेले. परंतु दुर्दैवानं त्यांना परत येता नाही आलं. पूर्ण रेजिमेंट परत आली, फक्त विजयजी मोरे नाही येऊ शकले. दुर्दैवाची गोष्ट आहे, पण that's part of life. मी जेव्हा जॉईन करतो तेव्हा हे ऍक्सेप्ट केलेलं असतं. तर आपण बघूया की 7 महिन्याच्या pregnant, about to be mother, त्यांच्यावर हे असं आकाश कोसळलं. त्याच्या पुढचा प्रवास आम्हाला सांगा.
म्हणजे ह्यांचं असं झालं त्यावेळेला माहेरी होती ना, मग माहेरवरून मला शेतात हे आणलं होतं ह्यांना.
हा
मग ते शेतात जवळ आल्यावर माझ्या काकून सांगितले, उमदीतल्या 3 गाड्या होत्या, सरपंच वगैरे सगळं असं गावकऱ्यांनी 3 गाड्या भरून.
हो
मी म्हटलं एवढी माणसं कशाला सोबत यायला लागले, आणि आई त्यांना आवडत नाही का एवढी माणसं आलेली केलेली, आणि त्यांनी जर व्यवस्थित परत आले तर म्हणतील तुझ्या मनात काय होतं की तू एवढी माणसं सगळी जमा केली.
हा हा घेऊन आले का?
मला भीती वाटत होती की तुम्ही कुणी येऊ नका जावा म्हणायची, मी सगळ्यांना अशी रडून म्हणायचे.
बरोबर. हा
पण तरी पण 22 सप्टेंबरला म्हणजे त्यावेळेला आणले अँब्युलन्स, इथं आले तिथं आले म्हटल्यावर शेतात असं फार भीती वाटायची.
हा हा.
आणि शेवटी गावात सगळे मिरवणूक काढून वगैरे समोर आणून जे पेटी ठेवले ना, मग त्यावेळेला वाटलं चेहरा बघितल्यानंतर तरी पण असं वाटायचं की एका चेहऱ्याचे अनेक असतात, हे परत येतील येतील असं म्हणजे विश्वासच बसत नव्हता. फार म्हणजे फार वाईट. असं हातात हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी आणि हिरवी साडीच त्या दिवशी नेसलेली होती.
हम्म. खरंय की.
आणि समोर असं बघितल्यानंतर एकदम अवस्था, मला चक्कर येऊन पडली. परत मला उचलून दवाखान्यात नेलं.
अरे खरंय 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 खरं.
फार म्हणजे फार अवस्था बेकार होती. सगळ्यांच्या हातात हार बघून तर मला फार हे वाटायचं की ते बी येतील परत आणि तुम्ही सगळीजण हार वगैरे कशाला आणलाय असं म्हणायचे, ते चिडतील असं विश्वासच ह्या गोष्टीवर बसत नव्हता की काल परवा तर बोललेत म्हटलं आणि आज तर कसं झालं.
हम्म. असं का? खरंय, बरोबर आहे की, बरोबर आहे. हम्म. खरंय की. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ते सर्व पेटी वगैरे ते हे करून दिलं सर्व, हातात तिरंगा वगैरे दिला तो शेवटचा.
हो हो हो, बरोबर आहे.
त्यावेळेला फार म्हणजे अभिमान पण वाटला, म्हणजे देशासाठी असं शहीद झालेत म्हणून.
खरंय. खरंय खरंय, बरोबर आहे, बरोबर.
आणि सर्व त्यांचं साहित्य वगैरे होतं त्यावेळेला.
हो
आणि ह्यांनी मला फोनवरून सांगितलेले एकदा, म्हणजे मी असं वाईट गळ्यातून रडताना माझी टिकली त्यांच्या शर्टाला लागलेली आणि ती त्यांनी गेल्यावर सांगितली तुझी टिकली जाताना ओवाळत होती मी, ओवाळताना माझी टिकली पडली म्हटलं, तर त्यांनी मला हळदी कुंकू त्यांनी शेवटचं म्हणजे त्यांनी हाताने लावलेला होता तो.
हो हो. हा. अच्छा. खरंय खरंय खरंय, बरोबर
आणि मग ते सगळं सामान ते आलेले मिलिटरीचे लोक ते दाखवत होते पेटी उघडून, म्हणजे असं पैसे वगैरे त्यांचे काय आहेत.
बरोबर आहे. हम्म.
मग ते डॉलर्स बाहेरच्या देशातले होते आणि इथले आपले भारतातले 10,000 रुपये होते.
रुपीज. अच्छा.
त्यात तर एका नोटेला त्यांनी टिकली लावलेली होती, एका नोटेला.
अरे बापरे.
ते आणि मी असं सांगून रडत होते, ते एका साहेबांनी ऐकलेलं होतं टिकलीचा किस्सा.
अच्छा. हो.
मग ते म्हणले ताई हे घ्या तुमची नोट, तुमची टिकली तुमच्या जवळ आले परत म्हणले.
अच्छा. बरोबर.
फार वाईट वाटलं त्यावेळेला, इतकं वाईट वाटलं. पण समाजाचं नातेवाईकांचं काय होतं, फक्त हिला पैसे भरपूर मिळाले, पैसा पैसा पैसा, म्हणजे मुलीचं आयुष्याचं हे झालं हे कुणालाच कळलं नाही.
नाही तसं नाही.
अशी वेळ कुणावरतीच येऊ नये. म्हणजे सासू सासरे पण फार वेड्यासारखंच करत होते हो, त्यांची पण म्हणजे फार स्वप्न बघितलेली होते सासू सासरे.
हा नाही, बरोबर. हा ना, बरोबर आहे. मग उमदीला परत आला तुम्ही?
हा, मग परत म्हणजे सगळी पाहुणे येऊन भेटून करून म्हणजे असं बाळाला काहीतरी होईल म्हणून.
हो हो, बरोबर आहे की, बरोबर आहे.
मग ते तिसऱ्या दिवशी सर्व माझं बांगड्या वगैरे मंगळसूत्र जोडवी काढली ना, फार अक्षरशः म्हणजे फार वाईट वाटत होतं.
त्याचा शॉक. करायचं.
दवाखान्यात गेल्यानंतर पण डॉक्टरीन रडले की असं कसं झालं म्हणून.
अच्छा.
मग तिनं मला फार धीर दिला, तुझं काय पुढचं आयुष्य आहे ती मुलावर आहे, या मुलासाठी तू रडू नकोस, काळजी घे म्हणून फार हे सांगितलं.
<laughs> हो हो, अगदी बरोबर आहे. करेक्ट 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 करेक्ट.
आणि आता एक मला खरं तर म्हणजे जे हे आहे शासनाने विधवा प्रथा बंद केली ते तर फार चांगलं केले.
हम्म हम्म. हा हा.
तर पूर्वी हळदी कुंकू म्हणजे जोडवी मंगळसूत्र नसेल तर बघण्याचा दृष्टिकोन बेकार होता समाजाचा.
अतिशय. हो, ते काढायचे. निकार होता. होय होय, बरोबर.
आता ती विधवा प्रथा बंद केली, त्यावेळेला असं झालं त्यावेळेला फार वाईट वाटायचं.
चांगली गोष्ट आहे.
ते हळदी कुंकाकडे बघितलं तरी सुद्धा अशी भीती वाटायची की देवाच्या पाया पडताना चुकून जरी कुंकू कपाळाला लागला तर की बघायचा दृष्टिकोन म्हणजे बेकार असं, म्हणजे लोकांना वाटायचं की ना हळदी कुंकू कसा लावलाय काय.
हम्म हम्म हम्म. खरंय ते, खरंय. हा, काय म्हणतील लोक. अच्छा, अरे बापरे, किती आपण जखडून घेतले स्वतःला ना.
म्हणजे उमदेतून चडचण म्हणून गाव आहे. रात्रीच मला 24 डिसेंबर 2009 ला पोट दुखायला लागलं म्हणून चडचणला नेलं आणि नॉर्मलच डिलिव्हरी झाली आणि त्यावेळेला वैभवचा जन्म झाला.
बर, अरे वा, ओके, वा वा, काय छान नाव आहे तुझं वैभव. <laughs> बहुत बढिया.
पण एवढी आनंदाची गोष्ट, मुलगा झाला ही सांगायला त्याचे पप्पाच नव्हते.
आहे ना,
आज फार वाईट वाटत होतं फार.
नव्हते ना, बरोबर, खरंय. आता वैभव 7 महिन्याचा असताना बाबा गेले, बाबांना बघितलं नाही त्यांना, परंतु जन्मल्यानंतर आता तो 9वीमध्ये आहे.
तो 1-2 वर्षाचा झाला ना, 1.5 वर्षाचा, म्हणजे मी कोण येईल त्यांना सांगायचे नाही विमानाने साऊथ आफ्रिकेला गेलेत असं म्हणून.
हा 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 हो हो हो, असं,
तर हे तो टेरेसवर जाऊन बघायचं की विमान वगैरे आलं ना असं कोणतरी मंत्र्यांचं वगैरे, हा पप्पा आले पप्पा आले म्हणून असं जाऊन बघायचं वरती.
हा हा, बाबा आले का? Okay okay,
सगळी मुलं खेळत बसायची शिक्षक कॉलनीमध्ये ती, आणि सगळी मुलं उठून जायची पप्पा आले म्हणून 5 वाजता, आणि हा तिथंच बसायचा. मग मला म्हणलं 2.5 वर्ष मम्मी सगळ्यांना पप्पा आहेत, मलाच का पप्पा नाहीत ग.
बरोबर आहे, बरोबर. हा हा, बरोबर आहे.
त्यावेळेला पण फार वाईट वाटलं.
जसे आपण आता पण बघितलं, 2 चाकाचे रथ असतात, एक रथाचं चाक निखळून जातं, तो रथ एका चाकावर चालतो. आणि आपल्या सर्व भारतीयांची, आपल्या सर्व पिढ्यांची ही जबाबदारी आहे की हे एका चाकाचा रथ अभिमानाने, स्वाभिमानाने पुढे जायला पाहिजे. प्रत्येका जबाबदारी म्हणजे आमच्यावर जबाबदारी येते की आमचे भाऊ अशा परिस्थितीमध्ये गेले, देशासाठी प्राण अर्पण केलं त्यांनी, शहीद झाले, अभिमान त्याचा आहे. आणि ही जबाबदारी पण आपली सगळ्यांची आहे. ही आमची जबाबदारी, प्रत्येक भारतीयाची आहे ही जबाबदारी. आता आपण थोडंसं वळूया विजय मोरेंच्या पुढच्या पिढीकडे. वैभव विजय मोरे, तुझी माहिती सांग.
माझं नाव वैभव विजय मोरे. शाळेचं नाव श्री राम रामदयाळ मालू हायस्कूल, sangli.
Okay ओके, कुठल्या वर्गात?
सांगलीत राहतोय मी. 9वी ब.
9वी ब मध्ये शिकतो. मिस करतो बाबांना?
हो.
खूप मिस करतोस. काय सांगू इच्छितोस आर्मी बद्दल किंवा air force बद्दल किंवा नेव्ही बद्दल तुझं काय मत आहे?
मी पण आता आर्मी जॉईन करणार आहे.
वा, ये हुई ना बात, ये बात हुई है. वडिलांना खरी श्रद्धांजली अशी मिळते. तुला काय माहिती लागेल, काय मदत लागेल, आमचं कर्तव्य आहे, मी उपकार करत नाहीये, हा ना, आमच्या मनातून. शेवटी मी आयुष्य जगलेलं आहे. आयुष्यात 3 गोष्टी पाहिजे प्रत्येकाला. पहिली गोष्ट म्हणजे फायनान्शियल सिक्युरिटी पाहिजे, पैसा पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सन्मान पाहिजे. आर्मी, नेव्ही, air force मध्ये मला मान मिळतो सोसायटीमध्ये. आणि तिसरी अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे आयुष्याला काहीतरी अर्थ पाहिजे. मी का जगतोय? एक दिवस संपला, एक आठवडा संपला, एक महिना संपला, एक आयुष्य संपून गेलं नाही, त्याला अर्थ पाहिजे. आणि या तिन्ही गोष्टी आर्मी, air force, नेव्ही देतं, म्हणून जॉईन करायचं. ओके, मला फार अभिमान वाटतो तुझा. ओके, ज्या दिवशी तू सिलेक्शन होशील त्या दिवशी तुझी आई आणि मी तुला पार्टी देऊ आम्ही. ओके, कारण हे फार महत्वाची गोष्ट आहे. 9वीमध्ये हा मुलगा, पण किती कॉन्फिडन्स आहे, किती करण्याची किती इच्छा आहे. आणि अशी मुलंच जेव्हा अशी घडतात ते काहीतरी आयुष्यात करू शकतात, हा अनुभव आहे. आता आपण तुम्ही नवीन मुला मुलींना काय संदेश देऊ शकता? ओके,
2013ला मला वीरपत्नी पुरस्कार दिला महाराष्ट्र शासनाने.
Very good.
तेव्हापासून वाटलं की आपण घरात बसायचं नाही. म्हणलं सैनिक ऑफिसमध्ये शिक्षण नसल्यामुळे पण जॉब लागत नव्हतं. म्हणलं सैनिक सहायता केंद्र मी चालू केलं. म्हटलं सैनिकांसाठी आणि त्या वीरपत्नींसाठी काहीतरी थोडं करायचं असं मला वाटलंय.
ओके, खूप
पण धाडसाने जीवन जगावं असं वाटतंय मला प्रत्येक वीरपत्नीने.
बहुत बढिया,
आपल्या मिस्टरनी देशासाठी शहीद झालेत, तर स्वतःला हे स्वाभिमानाने जगावं जीवन पुढं असं वाटतं.
बरोबर आहे. येस येस, करेक्ट.
की प्रत्येक वीरपत्नीनं काही अडी अडचणी असतील तर मी मदत करते. कुठल्या काही फॅसिलिटी सवलती असतील तर त्यांच्यापर्यंत पोहोचवते.
खूप छान. वा वा वा, सुंदर सुंदर.
त्यामुळे हा मग काय,
हेच आयुष्याला अर्थ देण्याचं हे ना हा प्रकार आहे. बहुत बढिया. आणि मला कॉन्फिडन्स आहे वैभव नक्की जाणार आर्मीमध्ये.
मग मला म्हणजे आर्मीचं जीवन काय माहित नाही. मग वैभव आर्मीमध्ये भरती होऊन त्यानं माझ्याला सोबत नेऊन काय दाखवेल असतं मला.
हो, दाखवेल तुम्हाला तो. येस, नक्की. God willing he will do it. Okay. अतिशय भावूक पद्धतीनं आजची आपले हे संवाद आपण साधलेला आहे वीरपत्नींशी. असंच आपण दर रविवारी या कार्यक्रमासाठी आपण एक एक वीर, वीरपत्नी, वीरांगनांना आपण घेऊन येणार आहोत. आजचा कार्यक्रम संपण्यापूर्वी एक गीत मी म्हणतो. सिलसिला ये बाद मेरे यूं ही चलना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारत ये रहना चाहिए. देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारत ये रहना चाहिए. जय हिंद. धन्यवाद. Thank you very much. पुढच्या रविवारी परत भेटूया एका योद्ध्याला आणि त्याच्या पत्नीला घेऊन. धन्यवाद.